मुंबई उत्तर पश्चिममधल्या सहा विधानसभा मतदारसंघात प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आठ हजार तीनशे एकसष्ट कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसंच या विधानसभा मतदारसंघात महिला, युवा आणि दिव्यांग विशेष संचालित केंद्र सज्ज झाली असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे. दिव्यांगांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यास सहाय्य करण्यासाठी मुंबईत बेस्टच्या जवळपास सहाशे बसेस तैनात करण्यात आल्या आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्यात उत्तर, उत्तर पश्चिम, उत्तर पूर्व आणि उत्तर मध्य या चार मतदारसंघांचा समावेश होतो. या चारही मतदारसंघांमधली मतदान केंद्र उद्याच्या निवडणुकीसाठी सज्ज झाली आहेत. मतदानाची सर्व प्रक्रिया गोपनीय असल्यानं मतदार केंद्रापासून शंभर मीटर परिसरात मोबाईल बाळगता येणार नाही, त्यामुळे मतदारांनी सोबत मोबाईल आणू नये असं आवाहन जिल्हा निवडणूक यंत्रणेनं केलं आहे. मतदानासाठी भारत निवडणूक आयोगानं जारी केलेलं निवडणूक ओळखपत्र घेऊन जायचं आहे. मात्र ते नसेल तर इतर बारा ओळखपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहेत. यामध्ये पासपोर्ट, वाहनचालक परवाना, शासकीय कर्मचाऱ्यांचं सेवा ओळखपत्र, पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही, स्मार्ट कार्ड, मनरेगा ओळखपत्र, कामगार आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, निवृत्तीवेतन दस्तावेज, दिव्यांग व्यक्ती ओळखपत्र आणि आधार कार्ड अशा छायाचित्र असलेल्या ओळखपत्रांचा समावेश आहे.